विलासराव दिसतात तसे साधे नाहीत. त्यांनी कॉलेजमधलं काय काय आठवतं तुम्ही विचारलं, पण त्यातलं त्यांनी काहीच सांगितलं नाही.
नाही नाही, तुम्ही दोन वर्ष काका राहत होता त्याला, त्याचेही काय कारण?
अहो माझं मी मी सांग <laughs> मी अंबाजोगाईला होतो. विलासराव पहिल्यापासूनच नशीबवान आहेत. मी अंबाजोगाईला होतो त्यामुळे लहान गावात होतो, ते पुण्यात होते. किती फरक आहे, मुलांना कळेल तो. दुसरं, मी ड्राय झोनमध्ये होतो. मी कॉमर्सला होतो, ते सायन्सला होते. कारण कॉमर्सला मुलंच असायची त्या काळात. तरी मी कठीण परिस्थितीत जमवलंच. <laughs>